भुरकुटली आणि हा कालव. वातावरण बघ असला खतरनाक आहे. काय चा मला कुठं आहे, मला नाही, मला नाही. बनव आलोय भात लावायला. कोण बनव हा
हो, इंजेक्शन दिलं ना. नाही नाही.
बराव ना.
ती बसले ती काय या सर्दी जोरात आली.
वातावरण बघ असला खतरनाक आहे.
हा कसला पाला?
कसला पाला विचारते? भाजी, भाजी, मुलाची भाजी. हा खाली मिरच्यातली भाजी. बराव ना. ओके. मम्मी तर दूध काढते हे पहा. मी लाईट लावतो. हा लाईट लावतो. तो बघ कसा आहे, तो बघ तिकडे, तिकडे बघा, तो बघा.
बाई हाकते पण उठू नको. टाइमच आहे, दूध काढाय बसले हो. हिरी नाही, मला माहित आहे.
शिवली शिवली.
हिरी नाही हो, नाचते ते.
ए असू दे. हा बघ कुठं कुठं दूध पितोय बघा कृष्णा.
हा काय आयशीला उचलून घेतो. लय डांबीस आहे.
कसं तुझा नाही, हा त्याचा आहे. कसं तुझा बघ. ए कृष्णा तुझा आहे. किसरा कसऱ्याचा नाही हा, कसऱ्या त्याचा नाही. लक्ष्मीबाई कसऱ्या कृष्णा. ए का दूध काढते ना मम्मी?
माराय बघते.
नाही मारीत तुझ्या पोराला नीट नाही.
आपला बाबू आहे तो गप.
नाही नाही.
पोर माझा तुझ्या ओळखीचा नाही.
बैल घेऊन जायचं खाली. चौकास का काळू वराटतोय बघ कसला.
उगाच ओरडू नको.
ए डिराकतोयस ना.
पप्पाच ना माझ्या जवळ येऊ नको.
बघा दूध आमच्याकडे किटले आहेत दुधाचे. कशी करते व धार मम्मी.
पिऊ दे त्याला.
बस झालं. हे आम्हाला बस झालं. तू तुझा होतो सगळा, बाकीचा तुझा. चल ये.
चले ये.
बघा तसा टुमटुमीत झालाय बघ आता खाऊन. बघा येईल बघा, धावत येईल आता.
अरे थांब, मला ऐकत नाही तो रे बाबा. हा, जा तू.
आता हुंदका मारलं बघा तसा. चुम. हुंदकाचा मोठा जोर आहे बघा आता, बघा आता, बघा हुंदक्याचा जोर बघा. ते आता पानं सोडलं.
मग लबाड असतात त्या.
<laughs>
आपल्या पोराला बरोबर राखून ठेवतात.
बरोबर आहे.
गप्पे!
<laughs>
वर जातो तिरकट.
ते हुंदका नाही मारलास तो, आता मारली बा. चुम.
बाहेर पाणी आहे का? हात धुवाय बघू दे.
तो उमेशला सांगतो मला दूध मोठा दे. पप्पा तिकडे बैलांना पौलं बांधतायत, ते बघा, ते दाखवतो पौलं बांधतात ते. असू दे काय काय. जरा शेण पण भरून टाकतो मी, नुसतं चाकरमणी नाही. <laughs> शेण भरतो आता. ए तुझी तू पिऊन झालं की सांगा. हां.
रात्री पाऊस नाही ना पडला बाबू.
हां.
आज कोबा धुवाय पाणी नाही.
ये पे.
आणायला लागेल.
मला कुठं आहे, मला नाही, मला नाही. <laughs> कसा झालाय बघा टुमुक टुमुक. आता त्याला चराई सोडली ना की मस्त होईल अजून. आता गुरांची बघा ही जी हाडं दिसत आहेत ना ती दिसणार नाहीत, कारण त्यांना आता खायला लय मजबूत असतो पावसाळ्यात. हां.
आता येतील चांगले.
हे आपल्याला हा घुंगरू लावायचा आहे, लवकर दूध पी, लवकर पी. कसऱ्या हा बोला, हा कसरू बघतोय बघा कसा. कसऱ्यासाठी लाईट घेतली मग मी आलो, मी घमेल टाकतो. थांबा, तू दूध पिऊन घे.
त्यांची झटकन.
वराट बघूया डिराक टुमटुमीत झाला ह्या खाऊन.
शेणकी धुवत नाही तर चालपास माणसा येईल.
चला या ये ये. हा बघ भुरकुटली. आणि हा कालव, कालू बघा कालू. चा कालू, कालू आलाय आज 6 महिन्यांनी. कसं रे वा मारतोस काय? आता आले लक्ष्मीबाई, लक्ष्मीबाई हो. जा जा. आता आलेला आहे पार्वतीबाई. ही पार्वती आहे पुढची. आता ह्याच्यामध्ये 7 गायी आहेत आणि 2 बैल आहेत फक्त. बैल नांगराचे इकडे आहेत वाड्यात, ते आज धरायचे आहेत नांगराला. हट.
हल त्या लक्ष्मीबाई बघा.
चल.
<laughs> कसरिया लक्ष्मीबाई. कोबा केलं तर लय बरं झालं नाही? कोबा केलं तर लय बरं झालं. टेन्शन नाही <clears throat> शेणबिन काढायचं. गवत काय एवढा पण मोठा झालेला नाही अजून.
या या.
हट हल चले हल
हल.
हट हर. हाय जा, चौकात जा, चल.